नमस्कार, आज आपण मऊ लुसलुशीत कुठलंही तांदळाचं पीठ आपल्या घरी अवेलेबल नसेल तरीही झटपट होणारी अशी तांदळापासून आंबोळी बनवणार आहे. इथं आपल्याला कुठल्याही पिठाची गरज लागत नाही, अगदी लुसलुशीत अशी आपण ही आंबोळी बनवू शकतो आणि झटपट होणारी रेसिपी आहे, तर ती कशी बनवायची ते बघूयात. इथे मी दोन छोट्या वाट्या तांदूळ स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात भिजत ठेवलं होतं. तुम्ही कुठलेही वाटीनं तुम्हाला जितकं तांदूळ घ्यायचं आहे तितकं तुम्ही घेऊ शकता. दोन वाट्यामध्ये भरपूर आंबोळ्या होतात, कमीत कमी बारा ते तेरा आंबोळ्या आरामात होतात. तर इथे मी दोन वाट्या तांदूळ भिजत ठेवलं होतं. आता आपण काय करूया, यातलं पाणी काढून घेतले परत मी, आणि आता हे मिक्सरच्या जारमध्ये घालून आपण एकदम बारीक असं आपण हे वाटून घ्यायचं. तांदूळ तुम्ही कुठलाही यूज करू शकता, शक्यतो जो मोठा तांदूळ असतो किंवा जो रेशनचा तांदूळ मिळतो तसा तांदूळ वापरा, म्हणजे छान अशी आपली आंबोळी येते. आता इथं मी बारीक असं हे वाटून घेणार आहे. तर बघू शकता पण एकदम बारीक वाटून घेतले. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर छान असं बारीक आता वाटून घेतले. थोडंसं पाणी घालून भांड्यामध्ये जे काही पीठ लागलं होतं ते थोडंसं असं हलवून आपण ओतून घेतले. कन्सिस्टन्सी याची पातळ ठेवायची आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये पाणी भरपूर खपलं जातं. त्याच्यामुळं पाणी आता तुम्हाला मी दाखवते. आधी मीठ घालून घेऊयात. तर इथं मी चवीनुसार इथं मीठ घातलं आहे आणि आता आपण छान मिक्स करून घेऊयात. तर मला अजून याची कन्सिस्टन्सी पातळ हवी आहे म्हणून मी अजून थोडं यामध्ये पाणी ॲड करते. तुम्हाला इथे एक टीप सांगते, तुम्ही पहिली आंबोळी करून बघा, तुम्हाला जर आंबोळी ती जाडसर वाटत असेल तर तुम्ही अजून याच्यामध्ये अर्धी वाटी, तुम्हाला जसं हवं आहे जेवढं पातळ जिचं पीठ होतं तेवढी आंबोळी छान होते. तर आता इथं मी या पद्धतीनं कन्सिस्टन्सी ठेवणार आहे. बघू शकता यासारखं हे पीठ असं बॅटर आपलं तयार झालं पाहिजे. आता इथं पॅन मी तापवून घेतला आहे. पॅन तापवल्यानंतर काय करायचं की तेल आपण लावायचं आहे. तर ह्या ब्रशच्या साहाय्याने आपण या पद्धतीने तेल लावून घ्यायचं. तुमच्याकडे जर ब्रश नसेल तर कांदा कट करायचा आणि कांदाच्या स्लाईसनं तुम्ही तेल लावू शकता. आता पीठ ढवळून घ्यायचं आणि मग आपण या पद्धतीने पॅनवरती ओतायचं. तर एक दोन ते तीन मिनटामध्ये गॅसची फ्लेम हाय आहे, हाय फ्लेमवरती आंबोळ्या आपल्याला भाजायच्या आहेत, म्हणजे आंबोळी आपली छान पटकन भाजते. बघू शकता जाळी छान अशी याला जाळी आली. तर एक दोन ते तीन मिनटामध्येच आपण हे पलटून घेतले आंबोळी. कुठेही ही आंबोळी चिपकत नाही आणि इतपत पातळ झाली पाहिजे, त्याच्यामुळे कन्सिस्टन्सी तुम्ही पहिल्यांदा थिक ठेवली आणि एखादी आंबोळी करून जरी बघितली तर तुम्हाला पटकन समजून येईल. त्याच्यामुळं आंबोळी कुठेही तुटत नाही.
तर इथं कुठलाही खायचा सोडा वगैरे न घालता आपण ही आंबोळी बनवलेली आहे. परत काय करायचं की परत पॅनला दुसरी आंबोळी करताना पॅनला तेल लावून घ्यायचं या पद्धतीने. तर मी ऑलरेडी एक दोन तीन आंबोळ्या केल्या होत्या, कारण मला मुलींना टिफिनला द्यायच्या होत्या, त्याच्यामुळे मी आधीच करून घेतल्या होत्या आणि मुली गेल्यानंतर मी बाकीची रेसिपी शूटिंग करत आहे. तर सेम प्रोसेस या पद्धतीने, फक्त एक गोष्ट इथे लक्षात ठेवायची की प्रत्येक वेळी जेव्हा आपण हे पॅनवरती बॅटर घालतो तेव्हा ढवळून घ्यायचं, ज्याच्या खाली तांदळाचं पीठ वगैरे राहत नाही. आता ह्याच्यासोबत चटणी कसली बनवायची ते बघूयात. तर सुकं खोबरं होतं माझ्याकडं, ते मी एक दोन मूठ होईल इतपत चॉपिंग करून घेतले. फक्त सुकं खोबरं काय करायचं की एक तासभर पाण्यात भिजत ठेवायचं, म्हणजे ते छान असं मऊसूद होतं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं ते पटकन ग्राइंड होतं. तर तुमच्याकडे सुकं खोबरं असेल तर तुम्ही या पद्धतीने करू शकता. आता इथं मी चिंच घातले, अद्रकचा तुकडा आणि मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही तिखट करू शकता. तर इथं मी लहान मुलींसाठी चटणी बनवत होते म्हणून मी एकच मिरची घातलेली आहे. कोथिंबीर घालून घेतले आणि चवीनुसार मीठ घालायचं. छान अशी याची चटणी होते, एकदा नक्की ट्राय करून बघा ही चटणी. पाहू शकता मी पहिल्यांदा पाणी न घालता असं सुकं वाटून घेतलं, म्हणजे काय होतं की खोबरं छान वाटलं जातं आणि नंतर थोडंसं पाणी घालून आपण हे ग्राइंड करून घेतले. आता आपण हे एका वाटीमध्ये एखाद्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. तर अशी छान आपण चिंच घातल्यामुळे याला अगदी आंबट अशी आंबट गोड अशी, कारण खोबरं गोड असतं थोडं आणि त्याच्यामुळे छान अशी याला चव येते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, फक्त खोबरं वाटताना एकदम बारीक वाटून घ्या, अजिबात जाडसर वाटू नका. आता याला तडका देऊयात वरून. तर इथं मी तेल घेतलं होतं एक दोन चमचे, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता टाकून घेऊयात आणि हा कडकडीत असा तडका आपण आता ह्या चटणीवरती ओतून घेऊयात. तर इथं आपली ही आंबोळीसोबत खाण्याची चटणी इथं तयार झाली. पाहू शकता मस्त अशी आपली इथं चटणी मी आता तयार करून घेतली. इथे आपण चटणी बनवत होते तोपर्यंत आपण आंबोळी टाकली होती, ती आंबोळी बघू शकता पलटून घेतली होती मी. छान अशी आंबोळी आपली इथं दुसरी आंबोळी पण तयार झाली. तर याच पद्धतीने बाकीच्या सर्व आंबोळ्या तुम्ही करून घ्या. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, पॅनला तेल लावल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची, मिश्रण चांगलं ढवळून घ्यायचं आणि मग पॅनवरती ओतायचं आणि मग गॅसची फ्लेम हाय करायची, कारण मग चिकळी वगैरे उडत नाही. आणि हाय फ्लेमवरती आपण ह्या आंबोळ्या करून घ्यायच्या. तर पांढऱ्या शुभ्र अशा ह्या आंबोळ्या लहान मुलांच्या टिफिनसाठी देण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. अगदी पटकन होतात, काही जास्त परिश्रम नाही आहे, लहान मुलं प्रचंड आवडीने खातात. लहान मुलांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडणाऱ्या ह्या तांदळाच्या आंबोळ्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि केल्यानंतर मला नक्की सांगा कशा झाल्या. तर अगदी छान अशी आपण ही चटणीही बनवून घेतली आहे.
तर नक्की ट्राय करा आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.